नमस्कार, समय संघर्ष न्यूज मध्ये आपलं स्वागत आहे. आज धाराशिव येथे राष्ट्र सेवा दलाच्या वतीनं पुणे येथील झालेल्या महात्मा गांधीच्या पुतळ्याच्या विटंबनेविषयी जिल्हाधिकारी यांना निवेदन देण्यात आलेलं आहे आणि दोषीवर कडक कारवाई करण्याची मागणी करण्यात आली. अशा नवीन नवीन अपडेटसाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.
दल व समविचारी संघटनेच्या वतीने अ, पुणे येथे रेल्वे स्टेशन परिसरातील महात्मा गांधी यांच्या पुतळ्याचे सूरज शुक्ला नावाच्या मूळच्या उत्तर प्रदेश वाराणसी येथील रहिवासी असलेल्या युवकाने महात्मा गांधींच्या पुतळ्याचे कोयत्याने हल्ला करून विटंबन केले आहे. सदरील घटनेचा निषेध म्हणून धाराशिव जिल्ह्यातील राष्ट्रसेवा दल व समविचारी संस्था संघटनेच्या वतीने माननीय जिल्हाधिकारी साहेब, जिल्हाधिकारी कार्यालय धाराशिव यांना आज आम्ही या ठिकाणी या घटनेचा निषेधाचं निवेदन या ठिकाणी आज दिलं आहे आणि महा- महापुरुषाचा अ- अवमान सहन केला जाणार नाही असं आम्ही या ठिकाणी अ, व्यक्त करत आहोत. आणि पुतळा विटंबन घटनेतील आरोपी सूरज शुक्ला व त्या त्याला सहकार्य करणाऱ्या अ, व्यक्ती वरती कठोर कारवाई करावी व व भविष्यात अशी घटना होऊ नये या संदर्भात शासनाने उपाययोजना करावी, या संदर्भात आज आम्ही माननीय जिल्हाधिकारी अ, साहेब यांना हे निवेदन दिलेलं आहे. आणि बघा, महापुरुषांची विटंबना हे कुणालाही म्हणजे न- अशोभनीय हे घटना आहे, या देशाला अ, च्या दृष्टीने चांगले नाही आहे. आणि अनेक महापुरुषांचे अ, पुतळे आपल्या या देशामध्ये आहेत, याचं संरक्षणाची जबाबदारी शासनाची आहे आणि ते शासनाने करावं. आणि असे विटंबन करणाऱ्या विकृत मनस व्यक्तीच्या लोकांवरती कठोर कारवाई करून त्यांना शासन करावे, या निवेदनाच्या माध्यमातून आज आम्ही हे मागणी करत आहोत.
याला कोण कोण पाठिंबा दिले? नाव
या समिती आहे, समविचारी संघटना आहेत, राष्ट्रसेवा दल आहे, अ, शिक्षक संघटना आहे किंवा इतर अ, फुले शाहू आंबेडकर कृती संघटना आहे, मराठवाडा जनता विकास परिषद आहे, अ, रेल्वे लोक आंदोलन समिती आहे, राजगीर बहुउद्देशीय सामाजिक संस्था आहे, सहयोग बहुउद्देशीय सामाजिक संस्था आहे, साहित्य परिषद आहे.
मराठवाडा जनता विकास जनता विकास
विविध संघटनेचे अ, व्यक्ती या ठिकाणी या आंदोलनामध्ये सहभागी होऊन हा निषेध व्यक्त करत आहेत. स्वातंत्र्य सैनिक बुवासाहेब जाधव हे देखील या आंदोलनामध्ये सहभागी आहेत.
राष्ट्रसेवा दल आणि सर्व पुरोगामी विचाराच्या सम अ, समतावादी संघटना या ठिकाणी जो पुण्यामध्ये निंदनीय प्रकार झाला, राष्ट्रपिता महात्मा गांधी यांच्या पुतळ्याचं विटंबन अ, सूरज शुक्ला यांनी कोयत्याच्या माध्यमातून केलं, ते अतिशय निंदनीय घृणास्पद कृत्य आहे. आणि हे त्यांनी कृ- कृत्य केलं, मग त्याला मनो तो मनोरुग्ण आहे असं म्हणलं जातं, पण त्याच्या पाठीमागं काय षडयंत्र आहे हे शोधलं पाहिजे आणि त्याला कठोरातली कठोर शिक्षा झाली पाहिजे. कारण अशा महापुरुषांच्या वारंवार जी विटंबना होतीये या संदर्भात शासनानं कठोर पाऊल उचलून त्या त्याबद्दलची दखल घेतली पाहिजे. सुरक्षा कशी करता येईल, कारण असे जर प्रकार वारंवार होत असतील, निंदनीय होत असतील, ते अत्यंत चुकीचं आणि घाणेरडं आहे. तर यासाठी राष्ट्रसेवा दल पूर्ण महाराष्ट्रभर आणि पूर्ण भारतभर या संदर्भात आंदोलन करत आहे, रास्ता रोको करत आहे आणि त्या त्या पातळीवरती त्या त्या जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन देत आहे. त्याच माध्यमातून आज राष्ट्र सेवा दल धाराशिव जिल्हा आणि सर्व पुरोगामी विचाराच्या संघटना, अंधश्रद्धा निर्मूलन असेल, स- सर्व सर्व ह्या पुरोगामी विचाराच्या संघटनांनी येऊन आज जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन दिलेलं आहे. आणि जो जो- जो काही हा प्रकार झालाय, हा प्रकार अतिशय निंदनीय आणि घृणास्पद आहे. तर याचा कठोरात कठोर त्या व्यक्तीला शिक्षा झाली पाहिजे आणि असे वारंवार होणारे प्रकार थांबले पाहिजेत. यासाठी शासनाने कठोर ते निर्णय घेतला पाहिजे. यासाठी आज राष्ट्र सेवा दलाच्या वतीनं, सर्व पुरोगामी विचाराच्या संघटनेच्या वतीनं आज जिल्हाधिकाऱ्यांना या ठिकाणी निवेदन देण्यात आलेलं आहे.